वारवाडी तालुका जुन्नर गावच्या सरपंचपदी अविश्वास ठरवाव संमत झाल्यानंतर आज सोमवार दिनांक एक एप्रिल रोजी झालेल्या मतदानावेळी विनायक सुधीर भुजबळ यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी डी बी काळे व ग्रामविकास अधिकारी सचिन उंडे यांनी केली आज सकाळी दहा ते अकरा या दरम्यान सरपंचपदाचा अर्ज भरण्याची वेळ होती यावेळेत एकमेव विनायक भुजबळ यांचा अर्ज दाखल झाला प्रतिस्पर्धी उमेदवाराचा अर्ज अर्ज न आल्याने दुपारी एक वाजता निवडणूक निर्णय अधिकारी डीबी काळे यांनी सरपंचपदी विनायक सुधीर भुजबळ यांची निवड झाल्याची घोषणा केली यावेळी पॅनल प्रमुख संजय वारोळे आशिष फुलसुंदर जालिंदर कोल्हे सचिन वारोळे डीके भुजबळ विशा, विशाल भुजबळ राजेश कोल्हे सूरज वाजगे प्रवीण डेरे सुनील ढवळे सतीश बनकर बाळासाहेब भुजबळ राहुल फुलसुंदर गिरीश रासाळ वारुवाडी व नारायणगावचे ग्रामस्थ व ग्रामपंचायत सर्व सदस्य उपस्थित होते निवडणूक निर्णयाधिकारी डीबी काळे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ग्राम विकास अधिकारी सचिन उंडे यांनी काम पाहिले मावळते सरपंच राजेंद्र मेहर यांनी नवनिर्वाचित सरपंच विनायक भुजबळ यांचे अभिनंदन केले आहे सरपंच काय भावना विनायक भुजबळ हे सरपंच झालेले आहेत म्हणजे दोन्ही पॅनल गणपीर पॅनल आणि बागेश्वर पॅनल या दोन्ही च्या युतीने ते सरपंच झालेले आहेत आणि भविष्यामध्ये ते गावासाठी चांगलं काम करतील गावाचा विकास करतील असा आम्हाला विश्वास आहे आणि सर्व सदस्य एकत्र असून पुढे याच्यात चांगलं काम करतील हा आम्हाला विश्वास आहे सरपंच झाले उपसरपंच दोन करणार असा चर्चा आहे काय सांगा नाही उपसरपंच राजनामा ना जा राजीनामा झालेला नाही उपसरपंचचा जा राजीनामा झाल्यानंतर त्याच्यावर चर्चा केली जाईल सनशे तुम्ही सुद्धा या प्रक्रियेमध्ये तुमचा चांगला रोल आहे महत्वाचा रोल आहे महत्वाची भूमिका आहे काय सांगाल आम्ही आहे आशिष भाऊ बरोबर आहे या वेळेला पाहू आता पुढे चांगले नियोजन करतील ते अशी अपेक्षा आहे आम्हाला यावेळेला म्हणजे नेहमी नसतात का नाही नाही काय तरुण विनायक सरकार एक चांगला युवक सरपंच होते हे सर्व आम्हाला सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे त्यांनी चांगला कारभार करावा ही आमची सगळ्यांची इच्छा विनायक भाऊ काय भावना आहे तुमच्या सर्वप्रथम <laughs> सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो मी गणपती बाबा ग्राम विकास पॅनल व भागेश्वर ग्रामविकास पॅनल यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन सर्व सदस्यांनी एकत्र येऊन हा जो मला सरपंच करण्याचा निर्णय घेतला माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊन देणार नाही सर्व सदस्यांना प्रमुखांना सर्वांना विश्वासात घेऊन चांगल्या प्रकारे गावाचा विकास मी करणार आहे एवढी मी आपल्याला ग्वाही देतो तुमच्यावर जबाबदारी वाढली आहे नेमकं काय वेगळं काम तुम्ही करणार आहात नक्कीच शंभर टक्के माझ्यावर जबाबदारी वाढलेली आहे आणि त्या जबाबदारी वाढ वाढत्या जबाबदारीबरोबरच चांगली कामं आपल्याला वारूवाडीसाठी पुढील काळामध्ये करायची आहेत त्याच्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं रजिस्टर ऑफिस ते आपण संजू शेट असतील आशिष शेट असतील यांच्या सगळ्यांच्या मदतीने जुन्या ग्रामपंचायतपाशी स्थलांतरित करण्याचा आमचा सगळ्यांचा प सर्वप्रथम मानस आहे त्यानंतर आम्ही सर्व मिळून कमर्शियल बिल्डिंग देखील या पुढील काळामध्ये करणार आहोत ऑफिस त्याच्यानंतर शौदायनीचा देखील आमचा प्रोजेक्ट आहे तो देखील आम्ही चांगल्या प्रकारे पूर्णत्वास देऊ वेगळं तलाठी ऑफिस तलाटी ऑफिसचा उपीस। पण आहे ते पण आम्ही करू नक्कीच वारोवाडीचा विकास हा अविरत विनायक भाऊ भुजबळ यांच्या माध्यमातून होतच राहील